शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांना मोठा धक्का, घरातच पडली उभी फूट. रामदास कदमांचे हे घरातील व्यक्ती उद्धव ठाकरे यांच्या पक्षात बॅनर लावून दिले मोठे संकेत. नेमकं झाले काय ते आपण सविस्तर बघूया. उद्धव ठाकरेंना सोडून रामदास कदम मोठ्या रुबाबात एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. मुलांसाठी मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा असताना ते सुद्धा मिळालं नाही. परंतु आता ठाकरेंना ठाकरेंना सोडून त्यांच्यावरच रोज टीका करत असताना मात्र त्यांचंच घर फुटलेलं दिसत आहे. रामदास कदमांचे सख्खे पुतणे आदित्य कदम यांनी रामदास कदमांचे कट्टर विरोधक असलेले संजय कदम यांच्या वाढदिवसाचे बॅनर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे जे फोटो आहेत त्यांचे फोटो लावले आहेत. त्यामुळे आता रामदास कदमांना घरातूनच विरोध होत असताना आता जनता काय करेल याकडे लक्ष लागलेलं आहे. रामदास कदमांचा स्वभाव आणि त्यांच्या पुत्राचं न झालेली त्यांनी न केलेली जनतेची कामं यामुळे त्यांचा पराभव हा निश्चित मानला जातो आणि त्यातच आता घरातील सदस्यसुद्धा फुटल्याने रामदास कदमांच्या मुलाचं डिपॉझिटसुद्धा जप्त होईल की काही अशी शंका यायला लागलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदमांचं घर का फुटलं आणि त्यांच्या मुलाचा पराभव यावेळी होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.